सोलापुरातील हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले खोकलेआई देवीचे मंदिर हे नार्थकोट शाळेमागील पाठीमागच्या भिंतीलगत आहे. होम मैदानाच्या समोरच्या बाजूस आहे. तिथे रात्री काही समाजकंटकांनी देवीच्या मंदिरातील दरवाजा उचकटून टाकला आणि आतील भिंत सुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. घडलेली घटना सुधीर बहिरवाडे यांना सकाळी एकाने व्हिडिओ पाठवून कळवली. त्यावेळी त्यांनी लगेच भर पावसात तेथे जाऊन पाहणी केली. पुजाऱ्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा पत्ता काही मिळाला नाही. सहकारी प्रशांत पवार यांना बोलावून घेऊन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना माहिती कळवली. कबाडे यांनी लगेच सदर बाजार पोलीस स्टेशनचे निरीक्षक लकडे यांना कळवून पोलीस फोर्स पाठवले. पोलिसांना सुद्धा एवढे सहकार्य केले की तेथील स्वच्छता साफसफाई करून पूर्वी दरवाजा होता आणि भिंत होती तशीच कारीगर कारागिरांना बोलवून करून घेतली. सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सुधीर बहिरवाडे यांना घेऊन जाऊन एफ आय आर दाखल केली. पोलिसांचे सहकार्य लाभले. समाजकंटकांचा काय उद्देश होता कळला नाही. त्यांना जर चोरीच करायची होती तर ते जड दरवाजा घेऊन पळाले असते, पण जर त्यांना हिंदू धर्माच्या विरोधात काही करायचे असेल तर मूर्तीची विटंबना केली असती. त्यांनी मूर्तीला सुद्धा काही केले नाही, परंतु हा काहीतरी वेगळाच संदेश त्यांना द्यायचा होता. अजून काही समाजकंटक सुद्धा आपल्यात आहेत, नास्तिक लोक आपल्यात आहेत. त्यामुळे मंदिरातील पुजारी आणि ट्रस्टींनी खबरदारी घ्यावी आणि सावधगिरी बाळगावी. सीसीटीव्ही लावण्यात यावेत. मंदिराची सुरक्षा करणे खूप गरजेचे आहे. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस निरीक्षक लकडे, पोलीस उपनिरीक्षक ढवळे यांचे सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.